नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत गुरुचरित्राचे काही नियम कसे पाळायचे, काय करायचं, काय करायचं नाही. तर मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. मार्गशीर्ष महिना हा केशव मास म्हणून ओळखला जातो. या महिन्यात गंगा स्नान करून पुण्य पदरात पाडून घ्यावे, तसेच दान धर्म करून पुण्यसंचय करावा असे म्हटले जाते. मार्गशीर्ष महिन्यात दत्तजयंती निमित्त गुरुचरित्राचे पारायण केले जाते. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे याचे मार्गदर्शन गुरुचरित्रात केले आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे नव्याण्णव इतकी आहे. ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. अनेक ठिकाणी सात दिवस पारायण केले जाते. गुरुचरित्र सप्ताह केला जातो, तर काही जण तीन दिवसाचे पारायण करतात. गुरुचरित्र सप्ताह केल्यास किती अध्यायाचे वाचन करावे आणि तीन दिवसाचे पारायण असल्यास किती अध्यायाचे वाचन करावे याची माहिती गुरुचरित्र ग्रंथात दिलेली असते. श्री गुरुचरित्र पारायण वाचल्याने आपल्यावरची संकटे दूर होतात, आरोग्याची तक्रारी दूर होतात, पितृदोष दूर होतो आणि इतर अडचणीवरही मार्ग सापडतो असे सांगितले जाते. परंतु गुरुचरित्र पारायण करण्याआधी काही नियम आहेत, ते आवर्जून ध्यानात ठेवणे आणि त्याचे आचरण करणे आवश्यक आहे. नेमके काय करावे आणि काय करू नये जाणून घेऊयात. श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे? श्री गुरुचरित्र वाचन करण्यापूर्वी आदल्या दिवशी चार कुत्रे व गाय यांना नैवेद्य अर्पण करावा. चार कुत्रे म्हणजे चार वेद होय व एक गाय म्हणजे दत्तात्रयाची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते. पारायण करण्यासाठी लागणारे साहित्य: पारायणापूर्वी फुले, हार, तुळशीपत्र, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी मिठाई, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, दोन आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी, चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे, प्रमुख दरवाजावर तोरण बांधावे, चौरंगाच्या डाव्या बाजूला समई लावावी. गुरुचरित्र पारायण हे अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे, जी श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरूंच्या कृपेसाठी केली जाते. पूजेची मांडणी योग्य रीती करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या पूजेचा पूर्ण लाभ मिळाला पाहिजे. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील व मंडळीस वडील मंडळीस नमस्कार करून पारायणाला सुरुवात करावी. वाचन चालू असेपर्यंत समय लागलेली असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी. प्रथम अथर्वशीर्ष वाचावे, एक माळ गायत्री जप, एक माळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्तमंत्र म्हणावा. यानंतर श्री गुरुचरित्र वाचण्यास सुरुवात करावी.
पारायणाच्या दिवसात हे नियम लक्षात ठेवावे. एक, दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने या वेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्याच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही, परंतु आपल्याला पचायला जड जाईल असे अन्न खाऊ नये. अति तिखट पदार्थ, कांदा, लसूण याचा आहारात समावेश करू नये. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः खावा, मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपले नित्य सेवेत खंड पडू देऊ नये. शक्यतोवर जमिनीवरच झोपावे, पलंगावर झोपू नये. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलन किंवा रबरी चप्पल जोड वापरावी. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सत्य, अहिंसा, ब्रह्मचर्याचे पालन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये मासिक पाळी आली तर पारायण दुसऱ्याकडून करून घ्यावे. तसेच सूतक असणाऱ्याच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबा कुटुंबातला जर सूतक आले तर अशा वेळी श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करावे. अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडत राहावे. सप्ताह कालावधीमध्ये रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनामाचे वाचन करावे. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व स्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरामधून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व कामे उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा. म्हणजे देवाला आपला हेतू सांगून आपला जो संकल्प असेल तो संकल्प पूर्ण होण्यासाठी मी हे काम करत आहे असे सांगून पाणी सोडावे, याला संकल्प म्हणतात. संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय पारायण करू नये. यानंतर कुलदैवत, गुरुमाता, पिता यांचे स्मरण करावे. वाचनासाठी नेहमी पूर्वेकडे तोंड किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. तसेच बसण्याची जागा स्वच्छ, शांत आणि पवित्र निवडावी. वाचनासाठी तुम्ही ती जी जागा किंवा जी वेळ निवडली असेल तीच वेळ, जागा जेवढे दिवस पारायण करायचे आहे तेवढे दिवस असावे. कोणत्याही कारणास्तव त्यात बदल होऊ देऊ नये.
श्री दत्तात्रयांची मूर्ती व प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. श्री दत्तात्रयांना आव्हान करावे. पारायण काळात देवापुढे सात दिवस अखंड नंदादीप ठेव तेवत ठेवावा व सुंदर रांगोळीसुद्धा देवघराच्या समोर काढावी. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. वाचन मनातल्या मनात न करता मोठ्या आवाजात करावे. रोजचे वाचन झाल्यावर पोथी बंद करू नये, ती उघडीच ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद कुंकू व फूल वाहून नमस्कार करावा. पारायण काळात त्या दिवसाचे वचन वाचन संपल्यावर रात्री आरती करावी. रात्री देवाच्या सान्निध्यात चटईवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करण्याचा अनुभव आहे सांगितला जातो. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्रवार हा श्रीगुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस आहे. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी, शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून दत्त दत्तात्रयाचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्य शक्यतो घेवड्याची भाजी असावी. वाचनात यांत्रिकपणा नको, म्हणजे फक्त वाचतोय म्हणून वाचू नये, मनोभावे वाचन सुरू ठेवावे. एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणेच आवश्यक असते. परंतु मध्ये सोयर किंवा सुतक असल्यास व्यत्यय येतो. अशा वेळी परिचिताने त्यांचे अपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे. तसेच सोयर किंवा सुतक आल्या संपल्यावर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. त्या दिवशी अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकावर अभिषेक करावा. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. इच्छित फळ आपोआप मिळते अशा गुरुभक्ताचा अनुभव आहे. दररोज वाचायचे अध्याय तुम्ही निवडलेल्या दिवसानंतर दिवसावर अवलंबून असतात. तीन दिवसाचा पारायणात दररोज अठरा अध्याय, सात दिवसाच्या मध्ये सात सत्तावन्न अध्याय आणि अकरा दिवसामध्ये दररोज चार बावन्न अध्याय वाचायचे असतात.
पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी करता येते, पण शनिवारी, गुरुवार किंवा पुष्य नक्षत्र असल्यावर शुभ मानले जाते. तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि इच्छेनुसार इतर दिवसांनाही पारायण सुरू करू शकता. वाचनाच्या सुरुवातीला आणि शेवटी श्री गुरुदत्त दत्त मंत्राचा जप करावा. मांसाहार, मद्यपान, वाईट विचार आणि वाईट वर्तन टाळावे. पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी सुवासिनींना भोजन, गुरुचरित्राची आरती आणि दानधर्म नक्की करावा. नैवेद्यात शक्यतो फळे, भाज्या, दूध, दुग्धजन्य पदार्थ, मिठाई आणि पान यांचा समावेश करावा. अतिथीचा आदर आणि सत्कार करावा. तसेच गरजूंना दानधर्म करावे. गुरुचरित्र पारायण हे तीन दिवस, सात दिवस किंवा अकरा दिवस करता येते. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी जवळच्या स्वामी केंद्रात किंवा जिथे श्री दत्ताचे मंदिर असेल तिथे जाऊन माहिती घ्यावी. जर पारायण करत असाल तर सर्व नियमाचे व्यवस्थित पालन करावे. यामुळे पारायणाचा परिपूर्ण लाभ मिळतो. कारण गुरुचरित्र पारायण हे जागरूक आणि त्वरित फळ देणारे आहे. पण ते करताना आपल्याला शुद्ध अतिशय कडक नियम पाळावे लागतात. नाही.